गच्छामि। दुतियंपि संघं शरणं गच्छामि। तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। तृतीयंपि धम्मं शरणं।
एकच पर्याय का का अण्णाला आपल्याला पाठवावं लागेल महानगरपालिकेत.
व्हिडिओ.
अण्णाला महानगरपालिकेत पाठवावं लागेल.
इकडे तिकडे चटके लागतात. हॅलो.
माणुसकीची शिकवण देणारे व अन्यायाविरुद्ध पेटून उठणारे व एक व एकशे बावन्न देशात साम्राज्य असलेले एक महामानव विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल मी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला व यांचे संपूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे होते. यांच्या वडिलांचे नाव रामजी मालोजी सकपाल तर यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते व यांना शिक्षणाची आवड होती, परंतु शिक्षण शिक्षण करायला त्यांना काही काही लोक अशुद्ध म्हणायचे, तरीही यांनी त्याच्यावर लक्ष न देता त्याच्यावर मात करून त्यांनी मुंबई स्टेट कॉलेजकडे बी एची डिग्री घेतली व पुढे जाऊन लंडनला लंडन इकॉनॉमिक्स या स्कूल या स्कूलमध्ये त्यांनी उच्च शिक्षा प्राप्त केली व पुढे पुढे गेल्यावर तुम्हाला त्यांच्या जीवनातील एक प्रसंग सांगावायचा झाला तर एकदा भीमरावांची दहावीची परीक्षा होती. बाहेर बाहेर जायला रामजींना विचार केला की सगळ्या परिवाराला नेता आम्ही दो आम्ही दोघंच जातो. भीमरावांना घेऊन ते बाहेर गेले. बाहेर गेल्यानंतर तिथे भा भाड्याचे रूम घेऊन राहू लागले. भाड्याचे रूम घेऊन राहू लागल्यानंतर त्या अकरा ते तीनच्या पेपरला भीमराव जात. अकराला पेपर सुरू होत, तीनला संपत व तीनला तीनला घरी वापस आला की दो दोघंच घरी असल्यामुळं रामजी स्वयंपाक करायचे. अकरा ते तीनच्या पेपरवरून वापस आल्यावर स्वयंपाक तयारच असायचा. भीमराव जेवण करून घ्यायचे. भे भीमराव जेवण केले केलं की आपल्या खोलीत अभ्यास करायचा. अभ्यास केल्यानंतर थोडा वेळ थोडा वेळ अभ्यास केल्यानंतर लगेच लगेच झोपायचं. मग परत अकरा ते तीन पेपर, मग मग नंतर जेवण, मग जेवणच्या नंतर थोडा वेळ खोलीत अभ्यास, मग खोलीत अभ्यासानंतर झोप. असाच पूर्ण टाइम टेबल चालू. तर आता हे सगळं चालू असताना एकदा भीमराव जेवायला बसले. अकरा ते तीनच्या पेपरवरून आल्यावर ते जेवायला बसल्यावर रामजींना म्हणाले, बसा आपण दोघं सोबत जेवू. पर तेव्हा रामजी म्हणाले, नाही नाही भीमराव, तुम्ही पहिले जेवा, आम्ही नंतर जेवतो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी अकरा ते तीनच्या पेपरवर आल्यावर परत भीमराव रामजींना म्हणाले की बसा, आता आपण आपण दोघं सोबत जेवण करू. परंतु रामजी म्हणाले, तुम्ही पहिले जेवण करून घ्या, आम्ही नंतर करतो. मग पुढच्या दिवशी ही असंच झालं. अकरा ते तीनच्या पेपरवरून आल्यावर भीमराव खाली जेवायला बसले. त्याच्यानंतर जेवायला बसल्यानंतर रामजींना बोलले की तुम्ही पण जेवायला बसा, आपण दोघं सोबत जेवू. त्याच्यानंतर रामजी म्हणाले की नाही नाही तुम्ही पहिले जेवा, आम्ही नंतर जेवतो. आणि त्याच्यानंतर मग बाबासाहेब बाबासाहेब म्हणतात की की तुम्हाला तुम्ही म्हणताय की मी तुमच्या झाल्यानंतर जेवतो, तुमच्या झाल्यानंतर जेवतो, परंतु मी जेवल्यानंतर तेवढी भाकरी शिल्लक राहते आणि मग तुम्ही खाता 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 तर म्हणताय, तर तुम्ही खाता काय, तुम्हाला भूक नाही लागत का? त्याच्या त्याच्यावर भीमराव म्हणतात, अरे बाळा म्हणे आम आमची भूक या भाकरीवर जात नाही म्हणे. तू आमची जर या भाकरीवर भूक गेली असती, तुम्ही जेव्हा मोठे होऊन आमच्या समोर खडे येतात, देशाचं नाव रोशन करते, तेव्हा नंतर पुढे घेतल्यावर आमची ताट मान होते, तेव्हा नंतर भूक लागून पण जाते आणि मिटून पण जाते म्हणे. अशा भाकरीने आमची भूक नाही मिटत. आणि आणि असं जर झालं, त्यांनी त्यांनी आपल्या संविधाना त्यांनी संविधान लिहिले, याचं कार्य खूप मोठं आहे. त्याच्यामध्ये तीनशे पंच्याण्णव कलम व बारा अनुसूची होता. आता चारशे अठ्ठावीस कलम व आठ अनुसूची आहे. व त्यांनी व ते भारतीय संविधान मसुदा मसुदा समितीचे अध्यक्ष होते व संविधान समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. व व त्यांनी एवढे मोठे कार्य निभावल्यास त्यांना संविधानाचे शिल्पकार म्हणून जाणले जाते. व एवढं एवढं जर म्हणावं असं असेल, मी ज्या त्यांच्याबद्दल त्यांच्याबद्दल जितकं बोलू तितकं कमी आहे. व ला जाता जाता एवढंच बोलून जातो. जय भीम, नमो.